बातमी आता खासदार संजय राऊतांची. ठाकरे सेनेचे खासदार आक्रमक नेते संजय राऊतांना गंभीर आजार झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यांनी पुढील दोन महिने सार्वजनिक जीवनापासून पूर्णपणे दूर राहण्याचा निर्णय घेतला. ते आता थेट नवीन वर्षात संवाद साधतील. कार्यकर्त्यांना त्यांनी या संदर्भात एक पत्र देखील लिहिलंय. मात्र मुंबई महानगरपालिका निवडणुकीला काही मोजकेच दिवस शिल्लक राहिले असताना शिवसेनेची ही धडाडती तोफ म्हणून ओळखले जाणारे संजय राऊत यांनी राजकारणापासून ब्रेक घेणं हा ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय. बघा, संजय राऊतांनी आपल्या पत्रात काय म्हटलंय ते पाहूया. आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि प्रेम केलं, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचं समोर आलंय. उपचार सुरू आहेत. मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणं आणि गर्दीत मिसळणं यावर निर्बंध घालण्यात आले. त्यास नाईलाज आहे. मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या भेटीस येईन. आपलं प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांसाठी पोस्ट केली. राजकीय मतभेद बाजूला ठेवून मोदींनी राऊतांसाठी पोस्ट केली. राऊत यांची प्रकृती सध्या ठीक नाही, ते उपचार घेत आहेत. संजय राऊत लवकर बरे व्हावेत यासाठी मी प्रार्थना करतो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हटलेलं आहे. या संदर्भात त्यांनी एक ट्विट केलंय. त्या ट्विटमध्ये बघा ते काय म्हणतात, संजय राऊत यांची प्रकृती सध्या ठीक नसून ते उपचार घेत आहेत असं कळालं. राऊत लवकर बरे व्हावेत यासाठी मी प्रार्थना करतो, असं ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.